निवडणूक जिंकून नारायण राणे राज ठाकरे यांच्या घरी पोहोचलेले होते आणि नारायण राणे यांची राज ठाकरे यांच्या घरी भेट झाली. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी विजय मिळवलेला आहे. राणेंचा विजय व्हावा यासाठी राज ठाकरे यांनी सभा घेतलेली होती. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जुई, राज ठाकरे आणि नारायण राणे यांची भेट होतीये, काय अधिक माहिती मिळते?
निश्चितच श्रीरंग, जर आपण पाहिलं तर मग लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव केलेला आहे. नारायण राणे यांच्यासाठी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाऊन सभा घेतली होती. या सभेदरम्यान त्यांनी राज ठाकरेंनी लोकांना आवाहन देखील केलं होतं की तुम्ही नारायण राणे यांना मतदान करा, कारण का त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं काम काम आपण पाहिलेलं आहे, तसं आवाहन केलं होतं. आणि त्यानंतर ज्या वेळेला दोन दिवस आधी निकाल लागले त्या निकालानंतर सगळ्यांनी पाहिलं की नारायण राणे यांचा विजय झालेला आहे, भरघोस मतांनी ते जिंकलेले आहेत आणि आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी, आभार मानण्यासाठी नारायण राणे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आले आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांनी त्यांची भेट सुरू आहे. त्यामुळे भेटीमागचं कारण तर हेच आहे, परंतु अजून काही चर्चा आहे का हे या भेटीनंतर ज्यावेळेला ते माध्यमांशी संवाद साधतील त्यावेळेला स्पष्ट होईल. श्रीरंग सर.
धन्यवाद जुई तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय की नारायण राणे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांनी सभा देखील घेतलेली होती आणि त्यांचे आभार मानण्यासाठी विजयानंतर नारायण राणे हे राज ठाकरे यांच्या घरी पोहोचलेले आहेत.